Audio Jungle.
Mobile चल. समज आहे, पॉइंटेड का ना, कुठली गाडी कुठली काय, मुंबईची ठाणा काय, पॉइंटेड का पॉइंटेड ठाणा गाडी कुठली, मुंबई गाडी कुठली.
टोळी आहे त्यांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, अ, अरबाज मोहम्मद जावेद खान आणि आसिफ अली सौरभ अली शेख असे दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांच्याकडून तीन मोटरसायकल आपण आतापर्यंत हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कळवा पोलीस स्टेशनचे तीनशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा एक गुन्हा आहे आणि कळवा पोलीस स्टेशनचा सोळा सत्याहत्तर दोन हजार चोवीस हा एक गुन्हा आपण उघडकीस आणलेला आहे. त्याचबरोबर पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई यांच्याकडील गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस या तीन मोटरसायकल आतापर्यंत आपण हस्तगत केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ- अशोक उतेकर तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे.